आपण आलोय आता अ,
काल वाढवली ना बाई आपण.
निसर्ग संवर्धनासाठी डोंगरावर आलोय आणि आता हे सगळे मेंबर्स आलेले आहेत आपले पाणी फाउंडेशनचं जे सामाजिक कार्य आहे त्यासाठी.
पण क्षमतेची क्षमतेची कुठं खांडलंच नाही.
तर डोंगरावर नाला बडिंगचं काम सुरू करणार आहेत. तर बाबा हो टाका कोणीतरी पाच.
काय काय खडक काय दगड बघून गेले.
तर अशा प्रकारे हे जोमात काम चालू केलं आम्ही, एक सामाजिक काम निसर्ग संवर्धनासाठी. आणि आमच्या गावाला हे डोंगराचं वैभव लाभलेलं आहे.
माझ्या डब्यामध्ये साखर होती.
अरे अरे आपल्याला असं करायचं आहे का ते पाणी आडलं पाहिजे डोंगराचं आलेलं.
हा मग ते ते असं जी माती आहे ना, माती ओढून घ्यायची खाली.
अरे मग आज घ्यायचं वर.
ठीक आहे ठीक आहे, चला करा. आणि हे अगदीच अविश्वसनीय आहे. हे दोघे आजोबा कदाचित पासष्ट प्लस असतील आणि तरी ते अतिशय जोमाने काम करू राहिलेत.
ते ही माती आहे ना, अशी ओढून घ्यायची ना.
माती ओढून घ्यायची बाबा तिकडे मागं मागं बघा, असं मोठ्याल्या चाऱ्या काढायच्या.
हा नाही तसं काढायचं. ए तू कुठं तिकडे ये चालेल.
वळण हाणायचं असं
बाबा आपल्याला माहित नाही का आपण तिकडं कवट्याच्या पाण्यात खाल्लं होतं.
तर आमच्या ह्या मॅडमने पाणी फाउंडेशनची टोपी घालून आलेत कामाला. इकडे बघा इकडे, ओ ओ पाणी फाउंडेशन.
तुम्हाला ये का?
म्हणलं लय बा जागे आले ते त्याच्यामुळे
अरे वळण बा, पाणी साठलं पाहिजे उलट.
तुम्ही काळी घ्या बा.
कळ नाही येत बापाला.
बराच डोंगरावर बुक्क्या मारायच्या.
चला आता दोन्ही म्हाताऱ्यांचं झालंय खांडून, आता दुसऱ्यांकडे द्या, उभे राहिलेले चला.
उभं राहिलेलं दुसऱ्याचं घ्या. यांचा या-
काय पैसे लागले? हा एक ईद बरं आहे ना, ईद बा अर्धा फुट असा अजून हे कर. तुम्ही काय लोड नका घेऊ.
बोनी खातं किती खोल खांडलं रे बुवा?
तर आमचे हे दादा आहेत, हे दमून पाणी प्यायला आलेले आहेत.
त्या तिकडे काडी लावा लागत होती विहिरीच्या खालून.
मग त्याला काय करायचं?
जळा काय
पंधरा
त्या ह्या दगडापर्यंत आहे ना.
पंधरा वीस दिवस आपल्याला हे काम तीनशे रुपये असं हे होईल ना, आणि तिथून पुढं आपल्याला कसं
आणि हे सापडलेले आहेत आंबे.
तिथून पुढे पावसाळा झाले आपली कामं चालू.
खाली काय खांडलं बोलायची वळण द्यायचं आणि खाली खांडलं.
नाही ती माती आहे ना अशी इकडे ओढून घे.
ते तो मोठा टिकाव त्यांच्याकडे, तो बारका घे.
नाही जमायचं बाबा.
हा हा या काय तुला चालायचं म्हणे तर खटा खांडायचं म्हणे. उलट म्हणतील सर लोक सगळी. बघा हे ऋषिकेश सर.
धन्यवाद हो ऋषिकेश दादा साहेब.
हे सर थांब, त्यांचा व्हिडिओ चालू आहे.
हा काय?
हे व्हिडिओ चालू आहे.
Pause कर रे.
जा जा खोर घेऊन ये, दे ते खोर.
आम्ही नाही म्हणले.
बरं चला आता सुट्टीला टायमिंग झाली.
अय.
कमसे कम आज आहे ना बावीस माणसं इथं.
अहो त्यांनी त्यांनी काय केलं माहिती का?
तर हे पाहू शकता आपण स्पिरिट,
अशी आपल्या गटात घेतात त्याच्यामध्ये आपल्याला टाकले एक माणूस चवच नाही.
यांनी पूर्ण शर्ट काढून एकदम जोमाने काम करू राहिलेत. हे खड्डे झालेले आहेत नाला बडिंगचे.
फोन फोनच नाही उचलीत.
असं काहीतरी माणसाने ना हेच चालावं लागेल.
तुला कसं बहुदाचं नाही नंबर माझा केला बाई नीट.
हा आहे तिथंच आहे, पण मग चेक करून बघा हो.
तू म्हणले टिकाऊच घेऊन ये, टिकाऊ नाही आहे मग.
हा बंद केलेलं आहे ना ते.
मग त्याला नाही खरंच घेऊन येणार होते फक्त, पण ती म्हणली नाही टिकाऊ आणत म्हणून मग मला परत ध्यान झालं ते असं म्हणून केला होता.
हे इकडे इकडे बघा.
हा हा तर मग
कामच सोय नाही.
मावशीला आहे ना जास्त गरकरी यावं लागणार तेव्हा जमत आहे.
हा, तिकडे कोपऱ्यात जास्त मटेरियल घ्यायला लई मटेरियल तिकडे सगळं
मावशी बारा पिपळा गेली.
मावशी फिरती गुरु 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 एवढंच घ्यायचं.
का खोलून खाणलेले.
तर ह्या आजींनी दिलंय बाबांच्या हातात.
बाबा आता दिवेच लावणार आहे नाही का?
हा, तर बाबांनी खूपच छान खड्डे घेतलेत. हे पाहू शकता खड्डे तिकडचे.
हा.
चला एवढं करून सुट्टी घ्या.
हा एवढं हो द्या ना.
पण नाही झाला ही.
वाट होत्या
आणि यांनी अतिशय अप्रतिम केलेलं आहे.
काही अशी नाही आणली ना.
तर ह्या बाबांना बाबांचं कौतुक करावं तेवढं थोडंस पायावर आन्सर.
डोंगराला
चला सगळ्यांना आता आज आपण आता सुट्टी घेऊयात.
डोंगराला सुधी त्यांचं खड्ड वेगळंच होत.
मग किनारीचं माप घ्यायला मग माप भरत ना, ते मापावर राहतं.
हा बरोबर किनारच हे करायची.
मी केलेलं आहे बाई नाल्याची काम, हाडोळ्यातलं नालं केलं ना दोन
बरं मग घ्यायची सुट्टी का करायचेत ना आले अजून?
कडानी ह्याच
नाही ना सुट्टी घ्या.
खड्ड्याचं आहे ना.
खड्ड्यांना नव्हते मी, नाही तर ते आमच्या डोंगर
ओके, तर आता एवढं संपून आम्ही सुट्टी घेणार आहोत.
आता आपल्याला कळमकर सर सस्ता देणार आहे.
<laughs> इथे काय त्याचा नाश्ता.
तुम्ही आता आमचा खड्डा काढून टाकणार आहे.
डोंगराला बघा नाचता तुम्ही.
तर अतिशय आनंदात सर्वांनी श्रमदान केलेलं आहे आणि आता आपण सुट्टी घेणार आहोत.
यांनीच खाल्लंय पहिलं.
नाही.